काय सांगावं त्या लेकीनं? वरती गेली असेल तर राजा छत्रपती शिवराय भेटले असतील, काय सांगितलं असेल त्या पोरीनं? राजे, अरे ज्या हिंदू धर्मासाठी, ज्या महाराष्ट्रासाठी तुम्ही झटलात ना, त्या महाराष्ट्राची परिस्थिती बघा ना राजे. 3.5 वर्षाच्या वयात माझी आबरू लुटली एका नराधमानं. हा तुमचा महाराष्ट्र आहे राजे. तेवढ्यावर त्या दुश्मनाचं मन नाही भरलं राजे, मला ठेचून मारलं हो. हा तुमचा महाराष्ट्र आहे. ज्या महाराष्ट्रासाठी तुम्ही झटलात ना, पूर्ण आयुष्य खर्च केलं ना, ही कर्तबदारी तुमच्या महाराष्ट्राची तुमच्याजवळ सांगते राजे. हेच सांगत असेल ती पोरगी, 3.5 वर्षाची पोरगी. कीर्तनाच्या माध्यमातून मला आता सांगायला आवडेल की मी प्रवास करत असताना पहिला प्रवास होता माझा डोंगराड्याचा. पहिला प्रवास मी डोंगराड्याला गेलो. डोंगराळ्याला गेल्याच्या नंतर तिथलं वातावरण बघितलं दादा. अर्थात त्या गोष्टीला आता 8-10 दिवस झाले असतील, 8-10 दिवस झाले असतील. 3.5 ते 4 वर्षाच्या पोरीवर बलात्कार झाला. 3.5-4 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतोय. नुसता बलात्कारच नाही केला, त्या नराधमानं दगड टाकला पोरीच्या तोंडावर आणि ठेचून मारलं. अरे जनावर मारताना सुद्धा माणसाची माणुसकी जागा होते, या नराधमाला लाज कशी वाटली नसल हो? 3.5 वर्षाच्या पोरीवर दगड टाकून मारलं त्या नालायकानं. आणि शोकांतिका अजून दुसरी अशी आहे विठ्ठल बाबा, त्या पोरानं त्या नालायकानं बलात्कार केला, त्या नालायकानं 3.5 वर्षाच्या पोरीना मारलं. याच्यापेक्षा शोकांतिका प्रशासनाची आहे की आता त्या पोरीच्या मायबापांना उपोषणाला बसावं लागतंय की माझ्या लेकीला न्याय भेटावा. आणि काही काही लोक त्या नालायकाला 2 वेळच्या जेवणाची सुविधा करून देत आहेत. शोकांतिका ही महाराज. अजूनही त्या नराधमाला बंद करून ठेवलंय. अरे त्याचं रक्षण केलं जातंय, शोकांतिका नाही तर काय आहे? मी प्रशासनाला विनंती करेल, तुमच्याकडनं काय होत नसेल तर समाजाच्या ताब्यात द्या, लोकांच्या ताब्यात द्या, लोक करतील काय करायचं ते. अरे आपला हिंदू धर्म आणि आपला महाराष्ट्र संतांची भूमी आहे, इथं संतांची सुद्धा शिकवण आहे. संतांची माऊली तुकोबारायांची शिकवण आहे, जाई व तू माते न करी साया सामी विष्णुदास. परस्त्री आमच्यासाठी माय, आमची बहीण आहे, ही शिकवण आम्हाला संतांची आहे. आणि जर संत समजत नसतील तर तुम्ही जयघोष करतात ना ज्या राजांचा, राजे राजे पुन्हा जन्माला या. अरे राजे काय येणार आहे? राजांचे मावडेच खोटे ठरलेत, राजे काय येणार आहे? राजांना बोलवण्यापेक्षा तुम्ही स्वतः ठरवायचं ना, आपणच मावडे आहोत, आपल्याला निर्णय घ्यायचा.
महाराज, मला राजकारणातला रस सुद्धा कळत नाही. पाया पडून माफी मागतो. इथं कोणी राजकारणी बसले असतील, मी सगळ्यांची जाहीर माफी मागतो. मला माहिती माझा सहज व्हिडिओ जरी बनला तरी पूर्ण महाराष्ट्र नाही अर्ध्या भारतामध्ये फिरतो. मला माहिती. काही काही लोक बोलण्यात माझा तोल जाईल ना तेवढा शब्द काढतील आणि व्हायरल करतील, होऊ दे, पण सत्यता मांडायला आपण घाबरतत नाही. तुमले माहिती आहे, दोंडाईचा ना रव्या खरं बोलायला अजिबात घाबरत नाही. हो, काढतून खिचडीन लाई म्हणा बोगो ना, असं काम आहे आपलं. डर ठेवायचा नाही महाराज. दर वरीसले वरीस मग 3 दाव बदनामी होस म्हणे, 3 दाव. हा, पण त्या बदनामी करणारे असं वाटत आम्ही त्यांनी बदनामी करतच बा, येडास वन तुम्ही बदनामी नाही करत रे, दरवर्षीले 20,000 वाढवतच रे. सत्यता मांडायला आवडेल मला. राजकारणातला रस सुद्धा रव्याला कळत नाही. पण महाराज, जर तुम्हाला सरकार बसवायचं असेल तर अर्ध्या रात्री तुमचं सरकार बसते. तुमच्या अर्ध्या रात्री शपथविधी होऊ शकते. तुम्हाला पटेल त्या नालायक ठरवतात, समोरच्याला नालायकही ठरवतात आणि तेच नालायक कोणत्या गंगेत स्नान करतात, तुमच्या पक्षात आल्याच्या नंतर ते चांगलेही होतात. हा तुमचा कायदा झाला. अरे, ज्या 3.5 वर्षाच्या पोरीवर बलात्कार झालाय तिच्यासाठी एखादा बुकानं थोडा कायदा चेंज करा ना. राजे छत्रपती शिवरायांच्या जीवनातला हो काय कायदा होता महाराज. हो, छत्रपती शासन लागू झालं पाहिजे. कारण एका माणसानं परस्त्रीवर वाईट नजर टाकली महाराज, त्याला डायरेक्ट फास नाही दिली, गडफास नाही दिली, मग दोघं हात दोघं पाय तोडून त्याला मोकळं सोडलेला, कुत्र्यासारखा तरफडत होता. त्याचं तरफडणं बघून दुसरा कोणी बघेल तर त्याला वाटेल ही चूक केल्याच्या नंतर जर असं मरण येत असेल तर ही चूकच करायची नाही, असं दर्शवायला पाहिजे, दाखवायला पाहिजे, तर हे कुठंतरी थांबेल. त्या नराधमाचं काहीच झालं नाही. 3.5 वर्षाच्या पोरीवर बलात्कार करून त्याला मारून त्याचं काहीच झालं नाही. म्हणून बघा ना किती पुढे गेले लोक. 13 वर्षाच्या पोरीवर 55 वर्षाचा काका बलात्कार करतो, त्याच्या नालायकाला लाज वाटली पाहिजे. किती मोठी शोकांतिका आहे हो. हा, 3.5 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतोय ती गोष्ट विसरत नाही तोपर्यंत 13 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतोय. महाराज, कुठं चाललाय आपला महाराष्ट्र? अरे हाच तो महाराष्ट्र आहे का ज्याला आपण राजे छत्रपती शिवरायांचं नाव देतोय? कुठंतरी आपण एकत्रित झालं पाहिजे महाराज. हो, प्रशासनाला प्रश्न केला पाहिजे. नुसतं कोणी एक नेता उठेल आणि एकटा फसेल आणि एकट्या नेत्याचा पोरगा फसतोय, कोणीतरी एक नेता बोलतोय त्याचा पोरगा बोलतोय, त्याला उचलून ठेवलं जातं. याच्यासाठी बाकीच्यांनी काय बांगड्या भरल्या की काय? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
काय सांगावं त्या लेकीच्या मायबापानं, काय सांगावं त्या लेकीनं? वरती गेली असेल तर राजा छत्रपती शिवराय भेटले असतील, काय सांगितलं असेल त्या पोरीनं? राजे, अरे ज्या हिंदू धर्मासाठी, ज्या महाराष्ट्रासाठी तुम्ही झटलात ना, त्या महाराष्ट्राची परिस्थिती बघा ना राजे. 3.5 वर्षाच्या वयात माझी आबरू लुटली एका नराधमानं. हा तुमचा महाराष्ट्र आहे राजे. तेवढ्यावर त्या दुश्मनाचं मन नाही भरलं राजे, मला ठेचून मारलं हो. हा तुमचा महाराष्ट्र आहे. ज्या महाराष्ट्रासाठी तुम्ही झटलात ना, पूर्ण आयुष्य खर्च केलं ना, ही कर्तबदारी तुमच्या महाराष्ट्राची तुमच्याजवळ सांगते राजे. हेच सांगत असेल ती पोरगी, 3.5 वर्षाची पोरगी. कुठंतरी कायदा चेंज झाला पाहिजे, कुठंतरी याला आळा बसला पाहिजे. एकाच नराधमाला चांगली शिक्षा लागली ना. मला वाटतं आपल्या परिसरात ही पहिली अशी घटना असेल बाबा आमच्या परिसरात की 3.5 वर्षाच्या पोरीवर बलात्कार होतोय. आणि मी तुम्हाला माफी मागून सांगेल, अभंग नंतर सोडवेल, पण मला तुम्हाला सांगायला आवडेल, हे कुठंतरी का चुकतंय माहितीये का? माफी मागून बोलतो बरं काका बाबा, माया हो, माफी मागून बोलतो, राग धरू नका मा बोलण्याचा. हे कुठं चुकतंय माहितीये का? आपलं खानपेन चांगलं नाही म्हणीशीन विचार वाईट वेग्यात आपला. खानपेन चांगलं नाही म्हणीशीन विचार वाईट वेग्यात. कारण आमच्या संतांची शिकवण आहे बाई, जैसे खावे अन्न वैसे होय मन, जसं प्याल पाणी तशी निघेल वाणी. खानपेन चांगलं नाही म्हणीशीन अवघडा सत्यानाश होई राहना. हा, तुमले पटाडीन जर सांगा उघडं बोलू ना राग धर जात नका, तुमना पोऱ्या बोल रहा ना, तुमना भाऊ बोल रहा ना, असं समजा ऐक जात, राग धरू नका. माले सांगा, तुमनाकडे कोंबड्या बसाडतस, आपण काना देशना लोक येतस, आपले शेतकरी लोक बडं माहिती कोंबड्या बसाडतस. एक कोंबडीन खाली अंडा कितला ठेवतोस तुम्ही? 15, 20, 25 अंडा ठेवतस. 25 अंडा ठेवतो, त्यांना माई कोंबडी 5 एक खराब करस, 20 तरी फोडस, 15 तरी फोडस, 15 माई 10 मोठला होतस, 10 बच्चा मोठला करस ती कोंबडी. 10 माईन माले एखादा कोंबडा असा सांगा, आई कोंबडी आणि मी एकच मायनं फोडेल अंडा शेतस भो, आई म्हणी बहीण लागस, असं एखादा कोंबडाने विचार करेल का? हा, समजा एक बकरी आहे, बकरीने 2 पिलसले जन्माला घालेले, एक बोकड्या आणि एक बकरी. माल सांगा, ती बकरी किंवा तो बोकड्या अहो विचार करस का, हाय बकरी आणि मी एकच मायना लेकरी आहेत बाई म्हणी बहीण लागस, असा विचार करीन का? हा, नाही करस ना. बकरी विचार करत नाही, बकरा विचार करत नाही, कोंबडा विचार करत नाही, कोंबडी विचार करत नाही. मग ज्या लोकांसले नातं वाढच माहीत नाही, ते जर तुम्ही खाशात ते तुम्हाला विचार कसा राहतील? तेच जर खाशात ते विचार कसा राहतील? पहिले खानपेन बदला.